नेहमीचेच पोहे, उपमा वगैरे खाऊन खाऊन कंटाळा येतो. काहीतरी नवीन पदार्थ करून खावासा वाटतो. आज माझ्याकडे भरपूर भाज्या शिल्लक होत्या, त्यासाठी मी बनवलं आहे मिक्स व्हेज वडी. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज कुरकुरीत वडी. तर चला आपण सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. मुलं भाज्या खायला नाक मुरडतात. माझ्याकडे बघा आता दोन अळूचे पानं होते माझ्या कुंडीमध्ये आलेले, मग ते पानं काढून घेतले दोन आणि मधला भाग बघा असा काढून घेतलेला आहे. दोन्ही पानांचे देठ असे काढून घ्यायचे आणि मग मस्त बारीक असं मी कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जितके पानं असतील तितके तुम्ही घेऊ शकतात आणि नको असेल तर स्किप पण करू शकतात. मग आता इथे मी पानांची बघा अशी घडी घालून घेतली आणि बारीक असं कट करून घेतलेलं आहे. पानाची कटिंग आपल्याला एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. जर मोठे पानं असले तर मग वडी कट करताना आपल्याला अडचण येईल, म्हणून एकदम जितकं बारीक कट करता येईल तितकं बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मग आता सर्व दोन्ही पानं मी कट करून घेतलेले आहेत, बारीक असे कट करून घेतले आहेत मस्त. आता कोथिंबीर घेतलेली, कोथिंबीरसुद्धा आपल्याला काड्यांसकट घ्यायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक अशी कट करून घ्यायची आहे. सर्व जिन्नस आपल्याला बारीक कट करायचे आहेत. नंतर मी थोडी पत्ताकोबी घेतलेली आहे आणि सर्व भाज्या धुवून घेतलेल्या आहेत. पत्ताकोबी पण अशी कट करून घ्या बारीक, मग बारीक असं कट करून घ्यायचं आहे. आपल्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या भाज्या आपण घालू शकतो. नंतर मी गाजर किसून घेतलेला आहे, गाजर धुवून साल काढून घेतलेली आहे. नंतर मी एक छोटासा बटाटा होता घरात, तोही घेतला, त्याची साल काढून त्याला एक किसून घेतलेला आहे. मग आता जे भाज्या शिल्लक होत्या त्या भाज्या मी घेतल्या आहे. इथे मी थोडंसं चिंच आणि गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे, गाळणीने गाळून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घेऊ, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मसाला तुम्ही स्किप पण करू शकता. अर्धा चमचा जिरे पावडर घेतले, चिली फ्लेक्स घेतलेले आहेत पाव चमचा. आणि माझ्याकडे कधीपासून मॅगी मसाला पडलेला होता, तो मसाला पण मी यामध्ये यूज केला. पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आणि आता सर्व पदार्थ आपण मिक्स करून घेऊ. यातला मॅगी मसाला नसला, नाही टाकला तरी चालेल. आता आपण सर्व भाज्या मिक्स करून घेऊ. मसाला त्याला पूर्ण कोट झाला पाहिजे. बघा आता मी सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आहे, मिक्स केले आहे. तुम्ही यामध्ये फ्लावर पण बारीक कट करून टाकू शकता, बीन्स पण टाकू शकता. आता मसाला छान कोट झालेला आहे.
यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये मी आता बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ साधारण 5 ते 6 चमचे इतकं घ्यायचं आहे आणि तुमच्या भाज्यांच्या क्वांटिटीनुसार तो कमी जास्तसुद्धा होऊ शकतो. भाज्या कमी असतील तर बेसन पीठ कमी लागेल, भाज्या जास्त असेल तर आपल्याला बेसन पीठ जास्त घ्यावं लागेल. इथे मी 2 चमचे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही पोहे बारीक करून ते पण टाकू शकता. पोहे आधी धुवून घ्यायचे आणि मग त्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे. आता गाळणीवरती मी तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आपण जे मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण आपण यावर टाकून घेणार आहोत. मिश्रण असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला गाळणीवरती. फार बारीक लेअर किंवा फार जाड लेअर नसावी, साधारण आपल्याला 1 इंचापर्यंत आपल्याला लेअर चालते. आता बघा सगळं मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. जास्त बारीक झालं तर आपली वडी पण बारीक येईल. आता मी आधीच पाणी तापायला ठेवलं होतं, त्यावर मी आता गाळणी ठेवून वाफवून घेणार आहे. 10 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण त्याला सुरीने टोचून बघू. सुरी जर आपली क्लिअर निघाली तर आपली वडी शिजलेली आहे. बघा आपली सुरी एकदम क्लिअर निघालेली आहे. आता आपण याला बाहेर काढून घेऊ. त्यासाठी मी उलथणीला तेल लावून घेतलेलं आहे. अलगद आपण आता वडीचं जे मिश्रण आहे ते असं काढून घेणार आहोत आणि आता आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. आता वड्या आपल्याला हव्या तेवढ्या साईजमध्ये आपण कट करून घ्यायचे आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगायला विसरली, मी यावर तीळ टाकून घेतलेली होती वरून. तुम्ही जे मिश्रण भिजवतो आपण तेव्हाच तीळ टाकली तरी चालेल, वरून टाकली तरी चालेल. बघा आता वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत आणि आता आपण गॅसवर तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल तापलं आहे आपलं. आता आपण वड्या तळायला सुरुवात करून घेऊ. वड्या आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायच्या आहे, फार हाय पण नाही आणि लो पण नाही. आपण जर लो फ्लेमवर तळल्या तर त्या तेलकट होतील, म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. वड्यांचा कलर बदललेला आहे. आता आपण पलटी करून घेऊ. खालून पण छान तळल्या गेल्या की आपल्याला काढून घ्यायचे आहे. बघा तेलसुद्धा आपल्याला अगदी कमी लागलेलं आहे. वडीचा आवाज बघा कसा कुरकुरीत आलेला आहे. वरून कुरकुरीत आणि आतमधून नरम अशी आपली वडी तयार झालेली आहे. वयस्कर लोकंसुद्धा वडी छान अशी खाऊ शकतील. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा आणि सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.